तर माझ्या मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये एक मुलगा मोबाईल बघताना आपल्याला दिसतोय. शालेय जीवनातले छोटे मोठे मुलं, K G one, K G two किंवा दहावीपर्यंत दहावीपर्यंत मुलांना आपण मोबाईल देतो, तर आपण सावधान व्हा. या व्हिडिओमध्ये आता त्या मुलाची आई त्या मुलाकडून त्याचा मोबाईल हिसकून घेते. मोबाईल हिसकून घेतल्यानंतर त्या मुलाची तुम्ही रि रिॲक्शन बघू शकता. मोबाईल घेतल्यामुळं त्या मुलाला त्याच्या आईचा खूप जास्त राग आला. त्याची आई मोबाईल घेतल्यानंतर समोर टी व्ही समोर बसते आणि त्यानंतर त्या मुलाच्या हातामध्ये पुस्तक देते. तर त्या मुलाच्या मनामध्ये त्या मोबाईलमुळे घडलेला प्रकार बघा तुम्ही. आजकाल आपण मोबाईल देतो मुलांना आणि किती वाईट आहे ही सवय हे आपल्याला या मोबाईलद्वारे कळायला येतं. या याच्यामध्ये हा मुलगा बाजूला जातो आणि तिकडून शेजारी असलेली बॅट उचलतो आणि आपल्या आईच्या डोक्यात घालतो. तर मित्रांनो आणि माझ्या पालक मित्रांनो, आपण आपल्या मुलांना असं मोबाईल देता, ते तो चिडला नाही पाहिजे, त्यांनी कुठं गेला नाही पाहिजे म्हणून आपण मोबाईल देत असेल तर ही आपली सगळ्यात मोठी चूक आहे. त्यामुळंच आपले मुलं वाईट होतात, रागीट बनतात. त्यामुळं आपल्या मुलांना मोबाईल देणं बंद करा आणि त्यांना इतर कामामध्ये आपण लक्ष घालायला लावा, अभ्यासाला लावा, खेळायला, खेळणी खेळायला लावा, मोबाईलचा नाद त्यांना लावू नका.